हाय फ्रेंड्स, माझं नाव नेहा. मी 25 वर्षाची तरुणी होते. माझं लग्न होऊन 2 वर्ष झाली होती. लग्नानंतर एका वर्षात माझा नवरा अपघाताने गेला होता. यामुळे मी माहेरी आले होते. आमच्या घराशेजारीच माझी मैत्रीण मोहिनी राहत होती. तिचं लग्न होऊन 6 महिने झाले होते. तिचा नवरा माझा कॉलेजचा चांगलाच फ्रेंड होता. यामुळे तिच्या घरी माझं सारखं जाणं येणं असायचं. माझ्यासाठी आई-बाबा दुसरे स्थळ पाहत होते, पण माझं अगोदरचं लग्न झाल्यामुळे कुणी नवरा मला मिळत नव्हता. मी दिसायला खूपच सुंदर आणि अंगाने जाडजूड होते. एके दिवशी मी मोहिनीच्या घरी गेलेच नाही, तर तिने लगेच फोन केला आणि मला बोलावून घेतलं. तिचा नवरा अमोल कामावर गेला की ती मला लगेच बोलावून घ्यायची. तिचा फोन आल्यामुळे मी थोडी फ्रेश झाले आणि तिच्या घरी आले. अमोल हा माझा कॉलेजचा चांगलाच फ्रेंड आहे हे तिला अजून सांगितलेलं नव्हतं. माझ्याविषयी तिला काही समजलं तर त्यांच्यात भांडणं होतील म्हणून मी तिला काही सांगितलंच नाही. मी तिच्या घराजवळ आले तर बाहेर गाडी उभी होती. मी म्हटलं, आज अमोल घरीच दिसतोय, तरीही मला कशासाठी बोलवलं असेल? माझी नजर वरच्या गच्चीवर गेली तर तिचा नवरा अमोल माझ्याकडे एकटक पाहत होता. मीही स्मितहास्य केलं आणि घरात आले. माझी मैत्रीण मोहिनी घरामध्ये भाजी निवडत बसली होती. मी म्हणाले, आज अमोल घरीच दिसतोय, काय भानगड आहे? ती म्हणाली, त्यांनी आज सुट्टी घेतली आहे. असं म्हटल्यावर मीही तिच्याजवळ बसले आणि मेथीची भाजी निवडू लागले. थोड्या वेळाने अमोल वरच्या गच्चीवरून खाली आला आणि आमच्या समोरच्या सोफ्यावर येऊन बसला. आमची कॉलेजमध्ये असतानाची चांगलीच मैत्री झाली होती, पण त्याला जे हवं होतं तिथपर्यंत आम्ही गेलोच नव्हतो, याचा त्याला खूप राग होता. त्याला आता मोहिनी बायको म्हणून मिळाली होती. ती अंगाने सडपातळ होती आणि दिसायलाही खूपच सुंदर होती. अमोलला मनापासून ती पसंत नव्हती, पण त्याच्या घरच्यांमुळे त्यानं तिच्याशी लग्न केलं होतं. त्याला शरीराने जाडजूड मुली खूपच आवडायच्या. त्याच्या बायकोसमोर अमोल माझ्याकडे एकटक पाहायचा, पण मी त्याच्याकडे दुर्लक्ष करायचे, कारण समोर मोहिनी बसली होती. भाजी निवडून झाल्यावर मोहिनी चहा करण्यासाठी किचनकडे गेली. तेव्हा तो माझ्याजवळ आला आणि मला हळूच म्हणाला, मोहिनी उद्या माहेरी जाणार आहे, तू दुपारी माझ्याकडे ये. तो मला कशासाठी बोलावत होता हे मी ओळखलं होतं, म्हणून मी काही बोललेच नाही. थोड्या वेळाने मोहिनी चहा घेऊन आली आणि मला म्हणाली, उद्या मी 2-3 दिवसासाठी माहेरला जाणार आहे, माझ्या नवऱ्याला स्वयंपाक करून देशील का? मी क्षणाचाही विलंब न लावता तिला लगेच हो म्हणाले. यामुळे अमोलच्याही चेहऱ्यावर हास्य फुललं होतं.
ते मला स्पष्टपणे दिसतही होतं. अर्धा एक तास गप्पा मारल्यानंतर मी माझ्या घराकडे आले. मीही मनातून थोडी खुश होते, कारण खूप दिवसापासूनची माझी ती इच्छा अमोल उद्या पूर्ण करणार होता. दुसऱ्या दिवशी मी घरातील सर्व कामे लवकरच उरकली आणि आईला सांगून थेट अमोलच्या घरी आले. अमोल माझी वाटच पाहत बसला होता. मला पाहिल्याबरोबर त्यानं त्याचा हात त्याच्या बांबूकडे नेला आणि चोळू लागला. माझ्याकडे पाहून मला तो म्हणाला, नेहा, मला तू खूपच आवडतेस. मोहिनीपेक्षा तू कितीतरी सुंदर आणि जाडजूड आहेस. आपल्या कॉलेजच्या प्रेमाला आपण खऱ्या अर्थाने आजपासून सुरुवात करूया. माझ्याही मनात तसं होतं, पण मी त्याला वरवर नाही म्हणाले होते. मग तो मला म्हणाला, तुझा नवरा जाऊन वर्ष होऊन गेलं आहे. तुझ्यासारखी जवान मुलगी असं राहूच शकणार नाही. त्यामुळे माझं ऐक, तू माझ्याबरोबर तुझी इच्छा पूर्ण करून घेत चल. माझ्या फिगरकडे पाहत मला तो बोलत होता. थोड्या वेळाने त्यानं दरवाजा बंद केला आणि मला म्हणाला, चल लगेच आपण कामाला लागू. मी म्हणाले, अरे मी स्वयंपाक करून देण्यासाठी आले आहे, यामुळे तुला जेवण घातलं पाहिजे ना करून. तो म्हणाला, नाही, जेवणाचं जाऊ दे खड्ड्यात, तोपर्यंत मला दमच निघणार नाही. मग त्यानं मला उचललं आणि बेडवर आणून टाकलं. त्यानं हळूहळू मला खूप वेळ चोळून घेतलं आणि मीही त्याचं खूपच गरम केलं होतं. त्याने त्याच्या बेड खालून कोंडम पॉकेट काढलं आणि ते त्याने त्याच्या पोपटावर लावलं. नवरा गेल्यापासून माझीही चिमणी खूपच फडफडत होती. शिवाय ती ओलीही झाली होती. त्याने मला दनादन हाणायला सुरुवात केली तशी मी त्याच्याशी एकरूप झाले आणि त्याचा जाड पोपट माझ्या चिमणीत घुसल्यानंतर मी मोठ्या मोठ्याने ओरडू लागले. तसा तो खूपच जोराजोराने माझी जिरवतही होता. मी एवढी जाड असूनही मला त्याचा त्रास होत होता. मोहिनी त्याचं एवढं मोठं कसं काय सहन करत असेल याचा मी विचार करू लागले. त्या दिवशी सलग 4 वेळा त्यानं माझी ताणून हाणली होती. यामुळे मीही समाधानी झाली होते. आमचा खेळ संपल्यावर त्याला मी स्वयंपाक करून दिला आणि मी माझ्या घराकडे आले. येताना तो मला म्हणाला होता, मोहिनी नाही तोपर्यंत तू रोज येत जा. मग पुढील 2-3 दिवस मी स्वयंपाक करण्याच्या बहाण्याने त्याच्याकडे जायचे आणि माझी जिरवून घ्यायचे. यामुळे माझी शारीरिक गरज तो पूर्ण करत आहे म्हणून मी थोडी समाधानी होते. काही दिवसांनी त्याचं आणि माझं लफडं त्याच्या बायकोला म्हणजे मोहिनीला माहीत झालं होतं. यामुळे मोहिनीने मला घरी बोलावणं बंद केलं. यामुळेच तो मला गाडीवर घेऊन शेतामध्ये यायचा आणि तिथेच माझी जिरवायचा.